नमस्कार मंडळी, California तील सॅक्रामेंटोवरून आम्ही पहाटे सव्वा चार वाजता वारीसाठी निघालो. कारने दोन तासांचा रस्ता होता. सहा वाजता सॅन होजेमधल्या एका पार्कमध्ये सगळे जमले. या रस्त्याने मॉर्निंग वॉकला जाणारी सुद्धा लोक असतात, त्यामुळे वारीत शिस्तबद्ध कसं चालायचं या सूचना सुद्धा आधी देण्यात आल्या. बे एरिया marathi मंडळाचं हे वारीचं तिसरं वर्ष आहे. आषाढी एकादशी निमित्त एकूण तीन विकेंड म्हणजेच सहा शनिवार रविवार सकाळी साडेसहा वाजता रिव्हरव्ह्यू पार्कपासून ते बालाजी मंदिरापर्यंत तीन पॉईंट पाच मैल चालत ही वारी करण्यात येते. त्याशिवाय बारा दिवस रोज अर्धा तास ऑनलाईन हरिपाठ चिंतन सुद्धा करण्यात आलं.